मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा. मस्साजोगची पुनरावृत्ती असलेल्या संजय करचे खंडणी आणि खून प्रकरणात वडूज पोलीस आरोपींना पाठीशी घालत असल्याच्या निषेधार्थ सोमवार 23 जून रोजी वडूज तहसील कार्यालयावर मूकमोर्चा काढण्यात येणार आहे, असे अखिल लोणारी समाजसेवा संघाने सातारा पोलीस अधीक्षक यांना निवेदन दिलं आहे. संजय पांडुरंग करचे, राहणार पिंपरी, तालुका माळशिरस, जिल्हा, हे दिनांक 15 जून रोजी पिकअप वाहनातून कांदे घेऊन जात असताना खटाव तालुक्यातील बनपुरी या गावी त्या परिसरातील काही गावगुंडांनी त्यांच्या गाडीला दुचाकी गाडी आडवी मारून तू आम्हाला कट का मारलास, आमच्या लोकांना लागला आहे असं म्हणत दवाखान्यात जाण्यासाठी खर्चासाठी 1 लाख रुपयांची मागणी केली. परंतु संजय करचे यांनी ही मागणी मान्य केली नाही आणि आपली गाडी सांगलीकडे मार्गस्थ केली असता त्या गावगुंडांनी आपल्या काही सहकाऱ्यांना फोन करून बोलावून घेऊन संजय करचे यांची गाडी अडवून पैशाची मागणी केली आणि त्यांनी नकार देता सुमारे 10 ते 15 लोकांनी त्यांना बेदम मारहाण केली. या मारहाणीत त्यांचा पाय मोडला. संजय करचे यांच्या छातीवर आणि त्या लोकांनी एवढ्या उड्या मारल्या की त्यांच्या छातीचा पिंजरा अक्षरशः मोडला, त्यांचा गुडघा मोडला. त्यानंतरही त्यांना लोखंडी रॉड, लाकडी दांडके, लाथाबुक्क्या, दगड याच्या सहाय्याने अगदी बेशुद्ध पडेपर्यंत मारहाण केली. या मारहाणीचे व्हिडिओ चित्रीकरणही त्या गावगुंडांनी केले. या मारहाणीवेळी त्या परिसरातील एक पोलीस पाटील उपस्थित होते. या अमानुष मारहाणीमुळे संजय करचे यांचा ग्रामीण रुग्णालय म्हसवड येथे उपचारादरम्यान मृत्यू झाला. यावेळी सर्वश्री उमाजी नाना ठेंबरे, हरिभाऊ खंडेराव पाटसकर, संदीप होळकर, गणेश चोरगे, पितांबर आटपाडकर, नितीन गळवे, महेश करचे, निलेश शरद चोरगे उपस्थित होते. मान चौफेर न्यूज संपादक बापूसाहेब मिसाळ, वरकुटे, मलवडी. आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.